You're watching Ahmednagar City Channel.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा.
मुळा एज्युकेशन सोसायटीच्या DSP चौक यशवंत कॉलनीतील अंकुर प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला असून या अंकुर प्राथमिक शाळेमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून KMC ग्रुपचे अन्सार निसार शेख होते, तर शाळेतील बालगोपाळांनी विविध वेशभूषा परिधान करून आपल्या कलेचे शानदार असे सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. संस्थेचे ऊर्जा स्त्रोत्र यशवंतराव गडाख यांच्या प्रेरणेतून तसेच संस्थेचे उदयन गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेच्या संचालिका निलंगी गडाख पार पडले. यावेळी मुख्याध्यापक प्रशांत ननवरे, विधाते मगर, वाघमारे, पडघमल, सोनवणे, शेख माळी आदी शिक्षक उपस्थित होते.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझ्या KMC उद्योग समूहातर्फे आजच्या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस हा आपल्यासाठी आणि या संपूर्ण शाळेसाठी एक आनंदाचा आणि अविस्मरणीय असा दिवस आहे. आज आपल्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे, जी आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. यावर्षी आपण जे काही शिकत आहात, नवनवीन गोष्टी जे काही शिकल्या आहात, विविध अनुभव घेतले आणि आजचा हा वार्षिक स्नेहसंमेलन त्या आपल्या वर्षाच्या यादीत जोडला गेला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली, याचा मला खूप आनंद आहे. शाळेत मिळणारी नवीन माहिती, नवीन अनुभव, शिक्षकांचे मार्गदर्शन यातून आपल्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात होत असते. शाळेत सर्व शिक्षक हे त्यांच्या मुलाप्रमाणे चांगले शिक्षण व प्रेम देत असतात. मला खूप अभिमान वाटतो की तुम्हाला असे चांगले शिक्षक मिळाले, ज्यांनी तुम्हाला नेहमी नेहमीच चांगले काम आणि यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. शाळेत शिकत असताना वार्षिक स्नेहसंमेलनाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. यासाठी शाळेपासून खूप तयारी केली जाते आणि मेहनत पण घेतली जाते. म्हणून मी तुम्हाला व तुमच्या सर्व शिक्षकांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुळा एज्युकेशन सोसायटी संचलित अंकुर प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन वर्ष तिसरे आज या ठिकाणी पार पडले. आमचे आदरवड माननीय यशवंतरावजी गडाख साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मार्गदर्शिका सौ निलांगीताई गडाख व उद्यमदादा गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या यावर्षी पार पडले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती KMC ग्रुपचे अध्यक्ष अन्सार निसार शेख हे होते. त्यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. मुलांच्या विविध कलांचे गुणदर्शन, गीत, नृत्य, नाटिका यांच्यामधून झाले आणि विद्यार्थ्यांना कार्यक्रमांचा आनंद घेता आले. त्याचप्रमाणे सर्व पालक या ठिकाणी उपस्थित होते. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी सगळे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. धन्यवाद.
Bureau report, ATV news, Ahmednagar.